पुण्यामधील दिनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या उपचाराअभावी झालेल्या मृत्यूमुळे राज्यातील नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त आहे या घटनेमुळे धर्मादाय रुग्णालयांबाबत प्रश्नचिन्ह उभारला राज्यातील चारशे धर्मादा तीस धर्मादाय रुग्णालयांपैकी सांगली जिल्ह्यात एकोणतीस रुग्णालयात या सर्व धर्मादाय रुग्णालयात धर्मादाय आयुक्त कार्यालयाने घालून दिलेल्या सूचनांचं पालन होतं का हे पाहणं गरजेचं असल्याने लोकहित मंचा अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन देऊन या सर्व रुग्णालयांवर धर्मादाय रुग्णालय असा फलक लावणं आवश्यक असल्याने अशा रुग्णालयांना सक्तीचं करावं आणि तसा आदेश काढण्यात यावा अशी मागणी मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली शिवाय निर्धन रुग्णांसाठी ज्या ज्या सुविधा देणं बंधनकारक आणि आवश्यक आहे त्या त्यांना दिल्या जातात का याची तपासणी करणं ही गरजेचं असल्यानं तशी तपासणी मोहिमही हाती घ्यावी अशी ही मागणी भिसे यांनी केली आहे जेणेकरून दिनानाथ मंगेशकर रुग्णालयासारखी घटना आपल्या जिल्ह्यात घडू नये यावेळी गणेश थोरवे अबबकर अब तहसीलदार आदी उपस्थित होते लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी एक निवेदन दिलं दिनाथ मंगेशकर पुण्यात रुग्णालयात घटना घडली तशीच घटना सांगलीत घडू नये यासाठी आम्ही जिल्ह्यातील एकोणतीस हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलच्या फलकावर धर्मादाय रुग्णालय असा उल्लेख म्हणून ते फलक लावण्यात यावे आणि आमच्या मागणी दिलेले निवेदनाचे जे दिले लवकर कलेक्टर साहेबांनी आदेश काढून योग्य योग्य त्या सूचना संबंधित द्यावा अशा आम्ही लोकहित हित जिल्हाधिकारी साहेबांनी केले